नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळी इतिहासमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे 1911ला दिल्ली या ठिकाणी भरलेल्या भारतातील संस्थानिकामधील मराठी राजे. त्यानुसार स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये या देशामध्ये जवळपास 565 संस्थाने होते. या ठिकाणी ज्यावेळेस इंग्रजांचा अंमल होता तर त्यावेळेला इंग्रजांचा व्हाईसरॉय किंवा इंग्रजांचा राजा पंचम जॉर्ज हा भारत भेटीवर ज्यावेळेस आला तर त्यावेळेला 12 डिसेंबर 1911ला त्यांनी भारतातील सर्व संस्थानिकांचा एक दरबार भरला होता. तर त्या दरबाराचे एक पुस्तिका त्या ठिकाणी काढण्यात आली, The Indian Princes Chief and Zamindars 1911. या पुस्तकामध्ये 1911 साली असणारे त्या कालखंडातले राजे आणि त्यांचा थोडक्यात त्या संस्थांचा परिचय देण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस पाहतो फक्त मराठी संस्थानिकाचा या ठिकाणी आपण विचार करूया. प्रथमतः आजचा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राबाहेर असणारी मराठी संस्थानं याचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामुळे आपण याला भाग 1 सुद्धा आपण म्हणू शकतो. त्यानंतर आपण आपल्या आजच्या महाराष्ट्रामध्ये किती संस्थाने होती, त्यांचे फोटो किंवा त्यांचं असणारं बाकीचं थोडक्यात माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तर त्याच्यानुसार महाराष्ट्राच्या बाहेर असणारे जवळपास 5 संस्थानं जे आजसुद्धा त्या ठिकाणी अभिमानानं आपल्याला उभे असताना दिसत आहेत. फार छान अशा प्रकारची माहिती आहे, त्यामुळं विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा द्यायला विसरू नका. राहा आपल्यासोबत. तर ते पहिलं जे संस्थान आहे तर त्याच्यामध्ये ग्वाल्हेर, सातारा जिल्ह्यातील कनेरखेडचे शिंदे घराणं, रानोजीराव याचे मूळ पुरुष आणि त्यानंतर प्रत्येक लढाईमध्ये या असणाऱ्या शिंदे घराण्याने फार मोठ्या अशा प्रकारचं बलिदान दिलं, घराण्याचं नाव आणि देशाचं नाव त्या ठिकाणी उज्ज्वल केलं. तर तशानुसार महादजीबाबा शिंदे हे या उत्तर भारतातील गादीचे खऱ्या अर्थानं संस्थापक म्हणून सुद्धा यांच्याकडे आपल्याला पाहता येईल. तर महादजीबाबांनी ज्यावेळेस उत्तर भारतामध्ये फार मोठा अशा प्रकारचा पराक्रम गाजवला त्यानंतर त्यांचे पुढची जी पिढी असेल, दौलतराव असतील, बायजाबाई शिंदे असतील, यांनी सुद्धा तो वारसा पुढं चालू ठेवलेला आपल्याला दिसतोय. तर त्या सुरुवातीला शिंदेंची गादी ग्वाल्हेर या ठिकाणी होती आणि त्याची नंतर दौलतरावच्या कालखंडामध्ये ती गादी जी असेल पुढं आजचं जे ग्वाल्हेर आहे या ठिकाणी स्थलांतरित झाली. आणि ज्यावेळेला हा दरबार भरला होता तर त्यावेळची परिस्थिती आपण जर पाहिली तर ग्वाल्हेरचं एकूण क्षेत्रफळ 25,000 स्क्वेअर मैल आहे. लोकसंख्या 29,33,000 यांची लोकसंख्या, 1.5 कोटीचा महसूल होता, 10 लाखाची यांची जागीर आहे आणि 21 तोफेचा यांना सलामीचा मान होता. तर ज्यावेळेला दरबार भरला होता तर ते फोटोग्राफ्स आहेत, तर तिथं माधवराव शिंद्या हे इथले संस्थानिक किंवा त्या असणाऱ्या गादीचे अधिपती होती असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर दुसरं जे संस्थान आहे ते दुसरं संस्थान बडोदा संस्थान, म्हणजे ग्वाल्हेरनंतरचं अतिशय श्रीमंत अशा प्रकारचं संस्थान. दमाजी गायकवाड याचे मूळ पुरुष किंवा संस्थापक छत्रपती शाहूंच्या कालखंडामध्ये या गायकवाडींनी या गुजरातमध्ये आपलं स्वतंत्र अशा प्रकारचं अस्तित्व निर्माण केलं. याच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या अशा प्रकारची परंपरा याच्यामध्ये खंडेराव असतील, सयाजीराव असतील यांची घडून गेलेली आपल्याला दिसते. ज्यावेळेला हा दरबार भरला त्यावेळेला सयाजीराव गायकवाड हे गादीवर होते. त्यांनी खऱ्या अर्थानं लोकशाही जी असेल या देशामध्ये किंवा गुजरात प्रांतामध्ये आणण्याचं काम केलं. या असणाऱ्या जो बडोदा आहे याचं क्षेत्रफळ आपण पाहिलं तर 8590 स्क्वेअर मैल, 20 लाख त्यांची लोकसंख्या आहे, 1.5 कोटीचा महसूल आणि 51 तोफाची सलामी होती. त्यामुळं यावेळेला जी काही आपल्याला छायाचित्र सापडतंय तर ते आहे सयाजीराव गायकवाडांचं, महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं. त्यानंतरचं तिसरं जे संस्थान आहे, जे मराठी संस्थान आहे, मात्र आज उत्तर भारतामध्ये आहे किंवा उत्तरेकडलं आहे, तर त्याच्यामध्ये आहे दुसरं आहे इंदोर. इंदोरचं जे संस्थान आहे महाराजा मल्हाररावजी होळकर या इंदोर संस्थानाचे किंवा होळकर घराण्याचे संस्थापक. याच्यामध्ये पुन्हा अहिल्यादेवी असेल, तुकोजीराव असतील, यांनी सुद्धा फार मोठा अशा प्रकारचा पराक्रम गाजवला. इंदोर या ठिकाणी आपली राजधानी ठेवली. पुन्हा त्यानंतर महेश्वरी या ठिकाणी काही राजधानी नेली आहे. मात्र ज्यावेळेला हा दरबार भरला तर त्यावेळेला गादीवर जे होते तर ते आहेत महाराजा तुकोजीराव होळकर तिसरे हे गादीवर होते. 21 तोफेचा सलामीचा मान याही घराण्याला होता. क्षेत्रफळ 9500 स्क्वेअर मैल क्षेत्रफळ, 8,500 5 8 8,50,700 लोकसंख्या आणि 54 लाखाचा महसूल या इंदोरचा आपल्याला दिसतोय. तर होळकर घराण्यानं त्याही ठिकाणी आपली कारकीर्द अतिशय छान अशा प्रकारची गाजवली. त्यानंतरचे जे संस्थान होतं ते आहे धारचं संस्थान. धार म्हटलं की आपल्यासमोर पवार येतातच. त्यानुसार पवार किंवा परमार ज्याला आपण म्हणता येईल, तर 5व्या 6व्या शतकापासून उज्जैन आणि परिसरामध्ये परमारांची सत्ता होती, तेच पुढं पवार झाले. शिवरायांच्या कालखंडापासून शंभूसिंग, कृष्णाजी यांनी या पवारांनी फार मोठं अशा प्रकारचं योगदान दिलं. आणि त्यानंतर ज्यावेळेला आपल्याला माहीत आहे की मध्य भारतामध्ये जी काही महत्त्वाची 11 संस्थाने होती त्याच्यामध्ये धार हे संस्थानसुद्धा महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी होऊन गेलं. तर या संस्थानामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो की माळवा परिसरामध्ये ज्यावेळेस त्यांनी आपली सत्ता स्थापन केली, पहिल्यांदा उज्जैन आणि त्यानंतर धार ह्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये याच पवार घराण्यातील काळोजी आणि संभाजी यांनी मावळा परिसरामध्ये तलवार त्या ठिकाणी गाजवली. आणि याच असणाऱ्या संभाजीराजांचे चिरंजीव जे होते उदाजीराव हे धार घराण्याचे संस्थापक म्हणून सुद्धा त्यांना मानलं जातं. तर याही घराण्यामध्ये, धार घराण्यामध्ये आनंदराव पहिले यांची जी कारकीर्द असेल ही सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला गाजलेली आढळून येते. तर अशा रीतीनं पुढे खंडेराव वगैरे यांची आपली जी कारकीर्द असेल पुढं चालू ठेवली. आणि ज्यावेळेला हा दरबार भरलेला होता तर त्यावेळेला राजा उदाजीराव पवार, महाराजा उदाजीराव पवार हे त्या ठिकाणी हयात होते. आणि त्यांचं जे क्षेत्रफळ होतं धार संस्थांचं तर ते आहे 1,07,000 75 आणि याची जी स्क्वेअर मैल आणि याची लोकसंख्या होती 1,54,070. महसूल यांचा 11 लाखाचा महसूल होता आणि या संस्थांना 15 तोफेची सलामी होती. त्यानंतरचं दुसरं संस्थान म्हणजेच देवासचं संस्थान. तर देवास म्हणजेच ही धारची किंवा पवारांचीच एक शाखा. बुबाजीराव पवार राजाराम महाराजांच्याच कालखंड कारकिर्दीमध्ये ज्यावेळेस गाजले तर त्यांचेच सुरुवातीला सांगितल्यासारखं काळोजी आणि संभाजी त्या भागामध्ये गेले आणि भागामध्ये गेल्यानंतर याच घराण्यातील संभाजींचे जे चिरंजीव होते तुकोजीराव हे देवास संस्थानचे संस्थापक. 1751ला त्यांनी तिथं गादी स्थापन केली आणि त्यानंतर कृष्णाजी या घराण्यामध्ये पहिले, दुसरे, तिसरे अशा प्रकारची यांची कारकीर्द राहिली आणि या दरबार भरला त्यावेळेला महाराजा तुकोजीराव पवार हे याचे संस्थापक म्हणून आपल्याला दिसत आहेत. म्हणजेच एकंदर देवासच्याच बाजूला धारच्याच बाजूला असणारे देवासची गादी, तर त्या देवासच्या गादीचे दोन भाग त्या ठिकाणी पडले. तर आताच जे पाहायला लागलो आपण महाराजा तुकोजीराव पवार ही देवास गावामध्ये दोन संस्था किंवा दोन संस्थानं, तर ती पहिलं आपण जे पाहतोय ते आहे देवास सिनियर किंवा थुरली पाती असं म्हटलं जातं. तर त्यावेळचे होते तुकोजीराव पवार. त्यांना 15 तोफेचा मान होता सलामीचा आणि 446 स्क्वेअर मैल, 74,258 एवढी लोकसंख्या आहे आणि 5 लाखाचा त्यांना महसूल होता. त्यानंतर त्याच गावामध्ये देवास ज्युनियर नावाची आणखी एक शाखा त्या ठिकाणी निर्माण झाली, त्याला आपण धाकटी पाती म्हणतो. म्हणजेच देवासमधनं दोन जी भाग पडले 1872ला, तर त्याच्यामध्ये धाकटी पाती निर्माण झाली. आणि ज्यावेळेला हा दरबार भरत होता त्यावेळेला मल्हारराव बाळासाहेब पवार महाराजा हे त्या ठिकाणी गादीवर होते आणि त्यांची लोकसंख्या होती 62,957, 3,75,000 तिथली लोकसंख्या होती आणि त्यांनाही 15 तोफेचा त्या ठिकाणी सलामीचा मान होता. तर अशा असणाऱ्या या या देशामध्ये जी आपण आत्ताच संस्थानं पाहायला सुरुवात झाली होती, तर त्या 5-6 संस्थानाचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला दिसतंय की आजचा मध्य प्रदेश आणि त्याच्या बाजूचा सर्व जो परिसर असेल तर एक पट्टा आहे तिथला देवासमध्येच उज्जैन, पुन्हा त्यानंतर धार, पुन्हा बाजूला असणारं बडोदा आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपण पाहतो तर त्यावेळेला असणारं ग्वाल्हेर. तर हा संपूर्ण जो परिसर होता किंवा इंदोर आहे, हा संपूर्ण परिसर मराठी संस्थांचा, म्हणून आपण त्याला छोटं महाराष्ट्रसुद्धा हा परिसर म्हणू शकतो, जरी माळवा असलं तरीसुद्धा. कारण आजही आपण त्या परिसरामध्ये गेलो, ग्वाल्हेरला गेलो आपण, बडोद्याला गेलो, देवासला गेलो, धारला गेलो, उज्जैनला गेलो, ह्या सर्व भागामध्ये ज्या आपण फिरलो, इंदोरला गेलो, तर तिथं आपल्याला मराठी भाषिक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसतात. तर आपण 1911च्या वेळेला जो दरबार इथं भरला तर त्या दरबारामध्ये कोणते राजे त्या ठिकाणी किंवा कोणते संस्थानिक त्याला उपस्थित होते हा भाग या ठिकाणी पाहिला आहे. त्यामुळे हा पहिला भाग जो असेल या मराठी संस्थानिकाचा हा आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जे सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा दुसऱ्या भागामध्ये. नमस्कार.